राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून सतत घडामोडी घडताना दिसत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी पक्ष प्रवेश करताना दिसत आहेत. असं असताना आता एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्याचे सहकार मंत्री Babasaheb Patil यांनी गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री पद अचानक सोडले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगल्या आहेत. Babasaheb Patil यांनी पालकमंत्री पद का सोडलं, त्यांच्या जागी आता नवे पालकमंत्री कोण असणार, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. राज्यात एकीकडे निवडणुकांचे वारे वाहत असताना दुसरीकडे Ajit Pawar गटाला मोठा धक्का बसलाय. कारण गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री Babasaheb Patil यांनी आपल्या पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आणि विशेषतः Ajit Pawar गटात जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. Babasaheb Patil यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे राजीनामा देत असल्याची माहिती दिली आहे. मात्र Babasaheb Patil यांच्या अचानक दिलेल्या राजीनाम्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. वरळी येथे पार पडलेल्या जिल्हाध्यक्षांच्या बैठकीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. त्यांच्यानंतर आता Indraneel Naik हे गोंदिया जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री असणार आहेत. पालकमंत्री पद मिळवण्यासाठी अनेक जण आग्रही असतात. असं असताना देखील Babasaheb Patil यांनी मंगळवारी गोंदियाचा पालकमंत्रीपद का सोडले आहे? त्यामुळे Babasaheb Patil यांच्या राजीनाम्यामुळे सध्या राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. काही दिवसांपूर्वी Ajit Pawar गटाचे ज्येष्ठ नेते Praful Patel यांनी एक विधान केले होते. यावेळी त्यांनी विदर्भातील स्वतःच्याच पालकमंत्र्यांवर अप्रत्यक्ष टीका करत तीव्र नाराजी व्यक्त केली होती. पालकमंत्री फक्त सहलीला येतात असे विधान Praful Patel यांनी केले होते. केवळ पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला Babasaheb Patil गोंदिया जिल्ह्यात येतात अशी टीका Praful Patel यांच्याकडून करण्यात आली होती. आणि पटेल यांच्या या टीकेनंतर लगेचच Babasaheb Patil यांनी राजीनामा दिल्याने राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न उपस्थित झाले. Babasaheb Patil यांनी देखील या संदर्भात आता माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. गोंदिया खूप लांब आहे आणि डॉक्टरांनी मला थोडा प्रवास टाळायला सांगितला आहे. मी रागात राजीनामा दिलेला नाही, गैरसोय होत होती म्हणून राजीनामा दिला. तसेच यावेळी Babasaheb Patil यांनी एक खंत देखील व्यक्त केली. मला लातूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती. खुद्द उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचीही तशीच इच्छा होती. मात्र राज्यात तीन पक्षांचे सरकार असल्यामुळे ते मिळाले नाही. Babasaheb Patil यांच्या गुडघ्यांचे ऑपरेशन झालेले आहे, त्यामुळे त्यांना सातत्याने पायाचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे लांबचा प्रवास होत नाही असं कारण त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिले आहे. Babasaheb Patil यांच्या राजीनाम्यानंतर आता राज्यमंत्री Indraneel Naik हे गोंदियाचे नवीन पालकमंत्री असतील.
त्यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. Indraneel Naik हे विदर्भातील मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना गोंदियाला जाणे सोयीस्कर राहू शकतं असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता पाटील यांचा राजीनामा केवळ प्रकृतीच्या कारणास्तव आहे की नाराजीमुळे निर्माण झालेल्या दबावातून त्यांनी पद सोडले, याबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. याबद्दल आता तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.